सेमी क्रमांक
गाड्यामध्ये अट्टी आणि टटीची लढत चालली.
लढत नाही, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत होणार आहे. इथं लढत झाली.
अलीकडे होता मोत्यान, पलीकडे होता सोन्या. दोन गाड्यात लढत चालू झाली. अलीकडे होता प्रकाश ड्रायव्हर, पलीकडे होता अक्षय ड्रायव्हर. निकाल पेंडिंगला 2 वेळा. या गाड्या सोडा गेले बाहेर. मधनं चालणार माग 2 वेळा आणि लढत चालू झाली 2 मध्ये.
पुन्हा एकदा 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. सेमी फायनल 2 मध्ये 7 गाड्या पाहतात. 1 वरती माऊली, 2 वरती खेड, 3 वरती वाई, 4 वरती सातारा, 5 वरती कटापूर, 6 वरती अपशिंगे आणि 7 वरती तडसरकर.
2 पळतोय, लढत आहे 2 मध्ये. बघा कशी लढत आहे. पलीकडे बुलेट, इकडे सोन्या, अलीकडे राजा काटा तीर लढत झाली.
लढत झाली.
पिकअप गाडीची चावी पडले, कोणाला
आया बाहेरून या, बाहेरून या. आणि बरका गाववाले संयोजक आयोजक सहाव्या सेमी बसणं हे आत आलेले पण बाहेर गेले पाहिजेत, कारण 1 नंबर तास चालू आहे.
पुढे गेलेले गाड्या सोडून येणार. माग गाड्या वळले 3 वेळा या मागे
या ठिकाणी साई फौजी निगडी आणि सुरेश तात्या फौजी निगडी या सोन्या बैलाचे मालक यांच्याकडून अक्षय ड्रायव्हर बनवडीकरांनी सुंदर गाडी पळवली आणि गाडी फायनल साठी पात्र केली सोन्या आणि सर्जाची. त्याबद्दल या दोन्ही फौजींच्याकडनं अक्षय ड्रायव्हरला 500 रुपयाचा इनाम आहे आणि समालोचन करताना 100चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
3 वेळा
फौजी इथं ठेवा बक्षीस. अक्षयचा आधीचं पण जमा इथं.
3 वेळा या मैदानातला
1 वरती बावधन, 2 वरती कडगुण, 3 वरती खेड, 4 वरती मरवापूरवाडी, 5 वरती काचा चिरंबे, 6 वरती सैदापूर आणि 7 वरती शिवाजीनगर कडेगाव. हा सेमी 3 सुटण्यासाठी
सुटला. लढत चालली 3 मध्ये.
3 मध्ये पुन्हा एकदा 7 गाड्यांमध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. रणसंग्राम चालू झाला. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला, कारण हे आज सेमी फायनल आहे आणि सेमी फायनल म्हणलं की काटा किरलटती अपेक्षित असतात.
लढत चालू आहे. अलीकडे चॉकलेट आहे, पलीकडे संभ आहे. 2 गाड्यामध्ये अट्टी आणि टट्टीची लढत झाली. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोणी टाप टाकला बघा. 2 गाड्या सुंदर अशी लढत झाली.
वळवा
4 सेमी क्रमांक 4 सुटला. लढत चालू 4 मध्ये.
सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. कारण हा सेमी फायनल क्रमांक 4 आहे. लढत चालू झाली. 1 वरती लेंगरे, 2 वरती शिराळा, 3 वरती वाघमोडवाडी, 4 वरती माऊली, 5 वरती वाई, 6 वरती सोनारपाडा आणि 7 वरती शोरेकर.
बघा धुळा, अतिशय सुंदर. वायकरांचा सुलतान आणि गोंडवाडीकरांचा पायलट आणि मथुरची, गोंडवाडीकरांचा मथुर पळाला. त्याबद्दल या ठिकाणी समालोचन करताना 200 रुपये बक्षीस आले. गाड्या सुटल्या, 5 सुटला या मैदानातला भव्य आणि दिव्य असे शिस्तबद्ध मैदान. या मैदानातला सेमी क्रमांक 5 सुटला. लढत चालू, बघा कसा धुरळा उडतोय. 5 पळतोय, लढत चालू 5 मध्ये.
सुंदर अशा गाड्या पाहतात. बैलाबरोबर ड्रायव्हरांचा खरोखर कस पणाला लागला, कारण हे बैलगाडी क्षेत्र इथं काय पण घडू शकतं.
मागण्या गाड्या आल्या, तुझ्यावरती लक्ष द्या.
सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. 4चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून पाहिलेली गाडी
या मैदानातला सेमी क्रमांक 6 पळतोय.
धुरळा उडायला सुरुवात झाली. या गटामध्ये 8 गाड्या आहेत. सेमी क्रमांक 6 पासून 8-8 गाड्या पळतायत. 8 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे.
बघा कसा धुरळा उडतोय. 6 मध्ये अलीकडे बकडा शंभू आहे. सुंदर अशी गाडी पळते बलमा आणि बकासूरची.
अरे मागे बघा, मागे बघा, मागे बघा, कारण
चालू बघा किती जण बाहेर गेले, कोण कुठं कसा पळतोय बघा.
फक्त 4 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू झाला, कारण 4 गाड्या फॉल झाल्या.
बघा कसा धुरळा उडतोय. लढत चालू आहे. पलीकडे कुंडेवाडकरांचा शंभू पळतोय. लढत निर्वाद वर्चस्व. मागणं गाड्या
मागे पहा मग पुढे जा, नाहीतर पुढे जायचंच आहे तर जाता जाता मागे बघून जा.
शिवेंद्र राजे भोसले यांचे समर्थन.
आणि लढत चालू झाली सेमी फायनल 8 मध्ये आणि 8 गाड्या 8 गाड्यामध्ये लढत चालू.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान. या मैदानातला सेमी 8 पळतोय, 8 मध्ये लढत चालू.
एक गाडी प्रेक्षकांच्यात गेली बघा, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. 8 मध्ये 8 गाड्यांचा रणसंग्राम. अलीकडे हरण्या आणि पतंग, पलीकडे धवलेश्वरकरांचा लक्षा. लढत झाली, मागे लक्ष द्या, मागून येणाऱ्या गाड्या पहा, मागच्या गाड्या बघा.
घ्या, चला निकाल घ्या आणि लगेचच या ठिकाणी फायनलच्या तासाला चिठ्ठ्या दिल्या जाणार आहेत.
लढत चालू झाली.
भव्य मैदानाचा फायनल फेरा.
मागे या, मागे या, मागे या, एक नंबर तासाने मागे या.
बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पडायला लागला, कारण प्रथम क्रमांक हा 1 लाखाचा मानकरी होणार आहे. सुंदर गाडी पळते, सुंदर अशी लढत चालू आहे. लढत लढत झाली. मागे बघा, मागून येणारी गाडी पहा. निकाल सगळे सुटसुटीत निकाल झाले, सगळे निकाल सुटसुटीत निकाल झाले.